हॅलो फ्रेंड्स, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही हा जो आहे तो संध्याकाळचा टायमिंग आहे आणि आमचा प्लॅन चालला होता की थोडंसं बाहेर जायचं आहे. तर काय रिझन असणार आहे ते मी पुढे शेअर करेनच, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मी इथे संध्याकाळी टियाची आमच्या तयारी करून देत होते आणि तयारी थोडीशी कधी करू देते ती, कधी नाही करू देत, मूडवर असतं लहान मुलांचं, तर त्यानुसारच मग त्यांना करावं लागतं. तर थोडीशी तयारी करून झाल्यानंतर मग संध्याकाळी सगळं आवरून घेतलं होतं, घरं वगैरे झाडून साफसफाई तर झाली होती. तर आता संध्याकाळ झाल्यामुळे संध्याकाळची पूजा म्हणजे तेच की दिवे लावणे, अगरबत्ती लावणे हे चालू होतं. तर ते पण मग मी इथे सगळं करायला घेतलं. संध्याकाळी रोज सहा ते साडेसहाच्या दरम्यान देवाला दिवा लावणे, अगरबत्ती लावणे चालू असतं. मग टिया पण तिथे जवळ येऊन बसते, ती पण म्हणते की मला पण करायचे आणि तिचं पण मग तसं माझ्यासोबतच चालू असतं. ज्या मी गोष्टी करते त्या तिला पण करायच्या असतात आणि तिला पण माहीत झाले की हे अशा प्रकारे सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्यानंतर मग तिची ती बडबड चालू होती, तर ती म्हणजे ती शुभम करोती म्हणत होती. तिला शुभम करोतीच येते सध्या तरी, अजून जास्त काही दुसरं येत नाही, तर ते पण हळूहळू मी तिला शिकवेलच.
आरोग्य सीता बुद्धी विनाशन दीपाज्योती नमोस्तुते. दिव्या दिवा दीपका काली कुंडल मोती दिव्या फला नमस्ते दिव्या दान दिव्या फल तुझे भला तुझे माझा नमस्कार.
संध्याकाळची देवाची पूजा, त्यानंतर जे काही आपले श्लोक पठण वगैरे आहे तर ते करायला आम्हाला वीस ते तीस मिनिट जातात. आणि त्यानंतर मग मी डायरेक्टली स्वयंपाकाला येते, म्हणजे साडेसहा ते सातच्या दरम्यान स्वयंपाक बनवत असते, कारण लवकरच जेवण करायचं असतं त्यामुळे. तर मी आज बघा इथे मटकीला छान अशी मोड आलेले आहेत आणि ते पण मी नंतर कधीतरी दाखवेन की मी मटकीला मोड कशी आणते. खूप छान मटकीला मोड आली होती आणि भाजीला काही जास्त नव्हतं, तर म्हटलं चला मटकीची भाजीच बनवूया. आणि असं पण हिवाळ्यामध्ये कडधान्य खाल्लेली चांगली असतातच, तर त्यामुळे इथे मी आता भाजीला सुरुवात क केलेली आहे. तर भाजी झाली की त्यानंतरच मी लगेच भाकरी टाकेल. तर टियाची सध्याची एक सवय खूप म्हणजे एवढी चांगली नाही म्हणता येणार, तिला खूप सवय लागली अशी. तर ती म्हणजे मी जेव्हा स्वयंपाक बनवते तेव्हा ती स्टूल घेऊन येते आणि साईडलाच उभारते आणि प्रत्येक गोष्ट जी मी करते ते तिला तसं करू वाटतं. तिला किती पण सांगितलं तरी ती जात नाही, मध्ये मध्ये जात असते पण मध्ये मध्ये येतेच थोडंफार तरी, कारण आपला स्वयंपाक काही पाच ते दहा मिनिटाचा नसतो, अर्धा एक तास जातो त्याच्यामध्ये तिथे उभारून. तर ती थोड्या वेळात थोड्या वेळात येतच असते आणि दुसरं कोणी नसतं तिला पाहायला, त्यामुळे मग ती इकडेच येते. मूड आला तिचा तर मग कधी पाहते टी व्ही, कधी मोबाईल पाहते किंवा मग खेळत असते तिचं ती.
पण सध्या तर ती इथंच आहे आणि आता ती सगळा पसारा करते. बघा तुम्हाला दिसत असेल सगळे ग्लास काढून ठेवते. तर हे असं केलं ना तर खूप जास्त पसारा करते आणि मग इथेच ती रमत असते. त्यामुळे मी तिला आता खाली उतरवून घेतलं. मला पण पटपट काम करायचं होतं म्हणून, कारण उशीर नको व्हायला म्हणून तिच्यासोबत असं पाहत पाहत ना भरपूरच वेळ जातो, कारण थोडंसं बाहेर पण जाऊन यायचं होतं त्यामुळे. तर मग पटपट मी आता माझं सगळी ते भाजीची तयारी करून घेत आहे.
आणि.
तिला सांगितलं होतं तरी पण ती परत अजून वरती आलीच होती आणि अजून पण बघा येण्याचा प्रयत्न करतच आहे. इकडची साईड झाली की तिकडची साईड म्हणते की मम्मी मी इथेच बसते पण दुसरीकडे काही जात नाही, असं तिचं चालू असतं. तर तरी पण मी म्हटलं आता जाऊ द्या, इथं हिच्या कुठं नादी लागणार, कारण तिला सांगितलं तरी कळत नव्हतं, तिला खालीवरी करण्यामध्ये जास्त होईल. इकडच्या साईडला थांबली आहे त्यामुळे म्हटलं चला काही हरकत नाही. तर मग आता सगळं माझं कांदा टोमॅटो कट करून झाले. कांदा टोमॅटो टाकून मी छान अशी मटकीची उसळ जशी आपण बनवतो तशीच भाजी बनवायची, पण यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट पण नाही घालणार आहे आणि थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे. तर रात्री अशा रस्सा भाजी खायला चांगल्या लागतात आणि खाव्याशा पण वाटतात, कारण दिवसभर म्हणजे दिवसामध्ये आपण सुकी भाजी तर खातोच, पण रात्री एखादी तरी पातळ भाजी खायला चांगली असते. आणि पातळ भाजी कधी पण आपल्या शरीरासाठी चांगली असते. जसं की बऱ्याच जणांना चुरून वगैरे खायची सवय असते किंवा आवडतं तसंच, तर जेव्हा रस्सा भाजी असते तेव्हा मग आम्ही पण कधी कधी चुरून खातो आणि छान लागतात तशी भाजी चुरून खाल्लेली आणि छान तर लागतात, पण त्यासोबत आपल्याला जेवण पचण्यास पण मदत होते. त्यामुळे मग रात्री जास्त करून मी रस्सा भाजीच प्रेफर करते. जर एखाद्या वेळेस कधी कुठली पालेभाजी किंवा तसं काही बनवलं असेल तरच मग शक्यतो सुक्या भाज्या करण्यात येतात, नाहीतर मग आम्ही रस्सा भाजीच बनवतो. तर हे बघा मटकीला मोड इतके छान आलेत ना, आणि मटकीसुद्धा बघा किती भारी वाटते. अशी मटकी पाहून ना कधी कधी कच्ची पण खाते मी. अशी मोड आलेली मटकी खायला आवडते आणि थोडंसं फक्त मीठ लिंबू बी जरी पिळलं कधी तरी ती खायला खूपच चांगली लागते. तसं तर मी जास्त काही न पिळता कधी कधी असे पाच सहा घास तसे पण खात असते. टिया पण आवडीने खाते, तर त्यामुळे असं कुठले पण कडधान्य त्याला मोड आले तर खायला छान लागतात किंवा आपण त्याचं भाजी बनवू शकतो, नाश्त्यालासुद्धा ते बनवू शकतो. थोडासा चाट मसाला टाकून संध्याकाळी पण नाश्ता तसा त्याचा बनवू शकतो. तर अशा प्रकारे मग मी मटकीचं बनवत असते. आता थोडीशीच मटकी राहिली तर थोड्या मटकीची भाजी बनवली आणि थोडीशी ठेवली उद्या दुसऱ्या दिवशी नाश्त्याला बनवण्यासाठी. तर इकडे भाजी आता शिजते तोपर्यंत मग आता भाकरीच बनवते मी रात्री शक्यतो, कारण भाकरी आणि भाजी छान लागते म्हणून. तर मग आता भाकरी बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि आता टी आमची गेली होती दुसरीकडे खेळायला, म्हणजे इथून तर हल्ली होती, हॉलमध्ये ती खेळत होती तिचं तिचं बॅग वगैरे घेऊन. तर आता मी ती गेली आहे तोपर्यंत म्हटलं चला पटपट भाकरी बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आमचं संध्याकाळचं रुटीन असतं.
आणि हा जो कुर्ती दिसत आहे तर ही कुर्ती मला माझ्या मामींनी, मी आता जेव्हा गावाकडे गेली होते तर तेव्हा त्यांनी मला दिली होती. तर तेव्हाच मी तिकडे एकदा घातली, त्यानंतर घातलीच नाही. तर म्हटलं चला आज घरी आज घालूया आणि व्हिडिओमार्फत तुम्हाला पण सांगूया की ही कुर्ती माझ्या मामींनी मला दिलेली आहे. त्यावरची लेगिन्स मला काही मिळालीच नाही, दुसरी होती, पण मी ती मिळाली नाही म्हणून मग मी दुसरीच घातलेली आहे. तर इकडे आमची टिया ना असं बॅग आणि पर्स अडकून बसली होती, म्हणजे वॉटर बॅग, तर ते तिचं अडकलं होतं, ते काढायला गेली आणि बघा परत ती पण इथून निघून गेली. इथे बसून ती खेळत होती, सगळ्या बॅग वगैरे अडकून तिचं खेळणं चालू असतं. तर तिच्या हातामध्ये तुम्हाला दोन बॅग दिसत असतील, तर अलीकडचं जे आहे ते ब्लँकेट आहे आणि त्याचीच बॅग तयार होते, ती पण घेऊन फिरते. आणि त्यानंतर पलीकडच्या साईडला ब्ल्यू कलरची आहे तिची स्कूल बॅग, म्हणजे म्हणजे स्कूलला जाण्यासाठी म्हणून तिला ती स्कूल बॅग घेतलेली आहे. आणि गळ्यामध्ये सुद्धा तिच्या एक पर्स आणि एक वॉटर बॅग असं घेऊन ती फिरत आहे. मी तिच्याकडे पण लक्ष देत असते मध्ये मध्ये, की कारण ती आगाऊ काम करू नये, म्हणजे काही ना काही सामान काढणार, मग त्याच्यासोबत काही ना काही करत बसणार, असं करत असते. तर आता माझ्या भाकरी पण होत आल्या होत्या आणि भाकरी बनवत बनवत माझं तिच्याकडे पण लक्ष होतं, एकीकडे भाजी शिजत होती. तर बघा आता एका साईडला बसून मस्त अशी खेळत आहे, कधी कधी खेळते, कधी कधी असं तसं करत असते. तर जसं की तुम्ही पाहत आहात तिच्यासोबत गप्पा गोष्टी पण कराव्या लागतात. तर माझा आता इथे स्वयंपाक पण झाला आहे आणि स्वयंपाक झाला की आता आम्ही लगेच बाहेर जाणार आहोत. तर ते कुठे मी तुम्हाला सांगणारच आहे, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की आता अयोध्या मंदिरचं खूप मोठं ऐकण्यात आलं असेल सगळ्यांनाच, तर बावीस जानेवारीला आहे आणि त्यासाठी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी कलश यात्रा करत आहेत. तसंच आमच्या सोसायटीमध्ये पण कलश यात्रा केली होती, तर तिकडेच आम्ही जाणार आहोत.
हॅलो, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता सगळा स्वयंपाक करून झाला आहे. सगळा स्वयंपाक म्हणजे भाकरी आणि भाजीच बनवली आहे, म्हणजे रात्रीचं तर आता टेन्शन नाही आहे. तर आज आमच्या सोसायटीमध्ये रामाची कलश शोभायात्रा सकाळी झालेली आहे आणि त्याचीच आता पूजा म्हणजे आरती वगैरे आरती वगैरे करणार आहेत. तर त्यासाठी आता मी जाणार आहे. चार वाजता भजन होतं, पाच वाजता पण होतं, म्हणजे दोन होते, हिंदीमध्ये पण भजन आणि मराठीतले पण भजन. तर आता मग आरती होणार आहे आणि एकशे एक दिवे लावणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. तर कसं कसं आणि काय काय नाही होणार आहे म्हटलं चला पाहूया. सकाळी पण जाणं झालं नाही आणि दुपारी पण जाणं झालं नाही. तर आता मी जाणार आहे टियाला घेऊन, कारण टिया थोडंसं गार्डनमध्ये खेळ.
गार्डनमध्ये जाईल मी गार्डनमध्ये.
बर, तर चला जाऊया पटकन. तिने पण तिची पर्स घेतली. मी तिला म्हटलं टिया माझी पर्स घे, तर ती म्हणते नाही मम्मी माझी पण घेणार आहे.
मम्मी मम्मी बघायचं माझे पटवून मागून
हो तर चला जाऊया आता. तुम्ही पण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पण सगळे आयडियाज येतील की कसं आणि काय होणार आहे. पर्समध्ये आधी एवढं नसते, जे बाप्पाची ठेवून दे इथं, जे बाप्पा मारते मग.
घेतलं हा घेतली ना
बर.
जिथे अक्षत कलशचं पूजन केलं होतं त्याच्यासमोरच इथे गार्डन आहे. तर टिया म्हटले की मम्मी ना इकडेच जायचे आणि तिला म्हटलं तू एकटी खेळ, मी तिथे थांबते, पण तिने काही मला थांबू दिलं नाही. तर तिथे भजन चालू होतं, त्यानंतर आरती होणार होती, पण मला हिच्यामुळे काही तिथे जाताच आलं नाही. आणि खूप छान असं एकशे एक दिव्यांचं डेकोरेशन केलं होतं, तर ते पण मी तरी पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण मी इथेच थोडासा वेळ स्पेंड केला आणि मग त्यानंतर आम्ही डायरेक्टली घरी गेलो. तिथे मला जाताच आलं नाही कारण ती आठ वाजता आरती होती आणि आठला संपणार होतं. तर हा आहे इकडचा एरिया बघा, इथे आहे सगळं, भरपूर जण इथं आले होते आणि छान पद्धतीने बाहेर कोणी डेकोरेट करत होतं आणि आतमध्ये भजन आणि आरती असं चालू होतं एक एक झालं की. तर तिथे बघा अशा पद्धतीने मस्त अशी छान सियारामची रांगोळी काढली होती.
तर आम्ही बाहेरून आलो.
Hi friend, hi friend.
Hi friend, हां बाहेरून आलो. बाहेरून आल्यानंतर जेवणसुद्धा केलेलं आहे. प्रदीपने सांगितलं की लेट होईल यायला, तुम्ही जेवण करून घ्या, त्यामुळे आम्ही जेवण करून घेतले. टियाला पण मस्त जेवायला दिलं आणि आता ती खेळतीये बघा, तिचं सामान काढून ब्लँकेटसुद्धा घेऊन बसली आहे बाहेर येऊन. आणि हे काय काय सगळं सामान आहे ती सगळं खेळतीये टिया. हो ना टिया?
हा.
हां बोल आता तू.
Hi friend.
हां इकडे बघून बोल ना.
Hello friend. आज आम्ही खेळायला आणले.
खेळायला आणले का?
हं.
काय काय आणले दाखव ना. पर्स गेली होती टिया घेऊन, पर्स घेऊन गेली होती ना तू?
मग
पर्स घेऊन गेली होती ना तू गार्डनमध्ये खेळायला तुझी?
गाडीमध्ये
What is your name?
हे काय आणले?
What is your name?
हे काय आणले?
आधी सांग मम्मीच्या, what is your name? हां सांग.
इच्छापदी आला.
What is your father's name?
Father इच्छापदी आला.
Father's name.
Father
हां
father.
सांग ना आधी. नाही सांगत का मम्मीला? चला तिचा मूड नाही आता, जेव्हा मूड असेल तेव्हा मी तिच्यासोबतच्या काही गप्पा गोष्टी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. आणि आता ते कधी येत आहेत काय माहीत नाही. मी थोडंसं टी व्ही पाहत बसले आणि टी व्ही म्हणजे लावली आहे तशी, तेवढं कंपल्सरी नाही पाहते टी व्ही, पण टी व्ही लावून ठेवली आहे, थोडं थोडं मध्ये मध्ये पाहत असते काही. आणि मग आता मी माझं थोडंसं व्हिडिओ एडिटिंगचं पण आज काम करायचं आहे, जेणेकरून मग उद्या वेळ वेळेवर अपलोड होईल आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर त्यासाठी चला मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया अजून अशा छानशा व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करूनसुद्धा सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब
हां बोल तू ये.
हम्म.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म. हां, इथे ये ना मम्मी पशी, मम्मी जवळ ये ना. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांनी मस्त मजेत राहा. श्री स्वामी समर्थ.
谢谢小米的。